ज्या ठिकाणी वेश्यागमन होतं त्या ठिकाणी कलियुगाचा निवास असतो. हे चारही ठिकाणं वाईट आहेत, या ठिकाणी जाऊ नये. कलियुगानेही विचार केला, जर चांगल्या माणसाला आपल्याला जाळ्यात जाळ्यामध्ये फासायचं असेल तर चांगला माणूस या चारही ठिकाणी जाणार नाही. आणि जसं प्रत्येक माणसाला वाटतं ना राहायला घर चांगलं असावं, प्रत्येकाला वाटतं आपलं राहायचं घर, आपली राहायची स्वतंत्र खोली मस्त चांगली असावी, सर्व व्यवस्था असावी. कलियुग देखील त्या ठिकाणी राजाला विनंती करतो, महाराज तुम्ही चार जागा दिल्या पण चारही जागा चांगल्या नाहीत, एक जागा माझ्या मनावर द्या. तेव्हा कलियुगाला राजाने विचारलं, तुला अजून कुठे राहायची इच्छा आहे का? तेव्हा कलियुगाने सांगितलं, महाराज मला सोन्यामध्ये राहायची परवानगी द्या. तेव्हा राजाने त्या ठिकाणी सांगितलं, हो ठीक आहे, मी परवानगी देतो. मग अशा पाच जागा कलियुगाला दिल्या. पाचवी जागा त्याने स्वतःच्या मनाने मागितली, ते म्हणजे सुवर्ण, सोन्यामध्ये. मग जसं राजाने परवानगी दिली तसं कलियुगाला लगेच संधी मिळाली. कलियुगानं सर्वात पहिलाच प्रयोग परीक्षित राजावरच केलाय. राजाच्या डोक्यावर सोन्याचा मुकुट होता, त्या मुकुटामध्ये प्रवेश केला आणि राजाच्या बुद्धीवर ताबा मिळवला. जो राजा कधीही हिंसा करत नाही, जे अहिंसा परम तत्वाला मानणारे राजा परीक्षित, पण कलियुगाने जसं बुद्धीवर ताबा मिळवला, कधी हिंसा न करणारे राजा परीक्षित त्या दिवशी शिकारीला गेले. कलियुगच त्यांना शिकारीला घेऊन गेलं आणि वनामध्ये शिकारीसाठी गेलं असताना राजाला खूप तहान भूक लागली. तहान लागल्यानंतर राजा पाण्याच्या शोधात फिरत असताना शमिक नावाच्या मुनीच्या आश्रमापर्यंत येऊन पोहोचले. तेव्हा शमिक मुनी समाधीस्थ झाले होते, त्यांना समाधी लागलेली होती. आणि राजा परीक्षित यांच्या मस्तकावर कलियुगाचा ताबा असल्यामुळे मस्तकात एवढा क्रोध भरला की मी संपूर्ण भारताचा सम्राट या ठिकाणी आलोय, पण हा महाराज डोळे उघडून माझ्याकडे पाहत सुद्धा नाही, माझं स्वागत करणं दूर, हा माझ्याकडे पाहत नाही. मला किती तहान लागली, पाणी पाहिजे, मी किती हाका मारतोय, पण हा महाराज मुद्दाम ढोंग करतोय, डोळे झाकून बसलाय मुद्दाम. मी राजा असून या ठिकाणी स्वतः चालत आलोय, पण हा महाराज माझं स्वागत करत नाही, माझा मान सन्मान करत नाही, मला प्यायला पाणी देत नाही. खूप क्रोध आला आणि क्रोधामध्ये राजाने त्या ठिकाणी एक रस्त्यावर त्यांना मेलेला साप पडलेला दिसला. तो साप उचलला आणि त्या मुनींच्या गळ्यामध्ये अडकवला आणि महाराज परीक्षित वापस हस्तिनापूरला आलेले आहेत. इकडे थोड्या थोड्या वेळानंतर काही बालक, काही ऋषिकुमार खेळत खेळत त्या ठिकाणी आश्रमात आल्यानंतर त्यांनी पाहिलं शमिक महाराजांच्या गळ्यामध्ये मेलेला साप.
तेव्हा ते पळत पळत त्या शमीक मुनींचाच मुलगा होता शृंगी ऋषी, तो नदीमध्ये स्नान करत होता. त्या ठिकाणी ते बालक आले, त्याचे मित्र त्याला सांगायला लागले की शृंगी, अरे तुझ्या पिताजींच्या गळ्यामध्ये कोणीतरी मेलेला साप अडकवून गेला आहे. शृंगी ऋषींनी जसं ऐकलं खूप क्रोध आला आणि क्रोध आल्याबरोबर त्यांनी त्याच नदीमध्ये हातामध्ये जल घेतलं आणि अभिमंत्रित करून त्याच ठिकाणी त्यांनी शाप दिला की ज्याने कोणी हे वाईट कृत्य केलं ना त्याला आजपासून सातव्या दिवशी तक्षक नावाचा सर्प दंश दंश करेल, तक्षकाच्या दंशाने तो व्यक्ती मृत्यू पावेल असा शाप दिलेला आहे. आता शृंगी ऋषींना माहीत नाहीये कोणी केलं, पण त्यांनी शाप दिलेला आहे. आणि जेव्हा शृंगी मग वापस आपल्या आश्रमात आलेत, शमीक मुनी समाधीतून जागे झाले. जागे झाल्यानंतर मग शृंगी रडायला लागले बापाच्या गळ्याला पडून, पिताजी तुमचा हा घोर अपमान ज्याने कोणी केला ना मी त्याचा बदला घेतला, मी त्याला शाप दिला. शमीक मुनी म्हणतात, अरे रे हे तू काय केलंस, आधी जाणून तरी घ्यायचं की कोण आलं होतं, कशामुळे हे घडलं, सगळं जाणून घ्यायला पाहिजे होतं, एवढा मोठा शाप दिलास. या ठिकाणी कोण आलं होतं हे जाणून घेण्यासाठी शमीक मुनी यांनी ध्यान लावलं आणि ध्यानामध्ये पाहिलं की या ठिकाणी कोण आलेलं होतं, तर महाराज परीक्षित आले होते. आणि महाराज परीक्षित यांनी असं असं का केलं, यात त्यांचा काही दोष नव्हता, हे सर्व कलियुगाने त्यांच्या हातून घडवून घेतलं होतं. कारण महाराज परीक्षित स्वतः संत आहेत, स्वतः महात्मा आहेत, ते कधीही दुसऱ्या संताचा अपमान करणार नाही. मग हे त्यांच्या हातून घडलं कलियुगामुळे. शमीक म्हणतात की शृंगी हे तू काय केलंस, एका महान राजाला आता फक्त सात दिवसानंतर सातव्या दिवशी मरण येणार तुझ्या शापामुळे, आणि एवढा महान राजा आता ही प्रजा परत प्राप्त करू शकेल की नाही? असा राजा पुन्हा होणे नाही, असा धर्मात्मा राजा जो एवढी प्रजेची काळजी करतो, एवढी प्रजेची व्यवस्था करतो, असा राजा पुन्हा होणे नाही. तू हे काय केलंस? थोडासा धीर धरायचा, थोडं क्रोधा क्रोधाला थोडासा आवर घालायचा. पण आता काय, एकदा शब्द गेले तर ते पुन्हा वापस येत नाहीत. मग शमीक महाराजांनी विचार केला, राजा परीक्षित यांना कळालं पाहिजे की त्यांच्याकडे आता केवळ सात दिवस आहेत. म्हणून त्यांनी एका दूताला, त्यांच्या शिष्याला पाठवलं हस्तिनापूरला आणि महाराज परीक्षित यांच्या कानावर हे सर्व वृत्तांत घातलेला आहे.
परीक्षित महाराजांना जसं महालात पोहोचले आणि त्यांनी डोक्यावरचा मुकुट बाजूला काढून ठेवला की मग सर्व लक्षात यायला लागलं की मी हे काय करून बसलो, मी एका संतांचा अपमान केला. आणि पश्चाताप करू लागले की देवा हे माझ्या हातून काय घडलं आणि देवा मला याची शिक्षा दे म्हणून स्वतःच देवाकडे शिक्षा दंड मागू लागले. आणि तेवढ्यामध्ये मग शमीक महाराजांचा शिष्य आला आणि त्याने सगळं सांगितलं, महाराज आता घाई करा तुम्ही, तुमच्याकडे समय फार कमी आहे, फक्त सात दिवसाचा समय आहे. तेव्हा आमच्या गुरूंनी सांगितलंय की तुम्ही या सात दिवसामध्ये तुमच्या कल्याणाचा मार्ग शोधा म्हणून. आणि तो शिष्य निघून गेला. आता या ठिकाणी प्रश्न असा पडतो की जर सोन्यामध्ये कलियुग राहतो तर मग आम्ही सोनं वापरायचं की नाही, हा प्रश्न निर्माण होतो. कारण आता सोनं हा विषय म्हणजे महिलांचा फार प्रिय विषय असतो. कुठलीही स्त्री सोन्याचे दागिने घातल्याशिवाय परिपूर्ण दिसत नाही. सौभा सौभाग्यवती स्त्रीच्या गळ्यात निदान सोन्याचं मंगळसूत्र तरी असतंच ना. सोनं थोडं तरी प्रत्येकाच्या अंगावर असतंच. मग आता सोनं घालायचं का नाही हा प्रश्न निर्माण होतो, कारण सोन्यामध्ये कलियुग राहतो तर मग सोनं वापरावं की नाही? तर त्याचं उत्तर असं आहे की सोन्यामध्ये कलियुग राहतो, पण कुठल्या सोन्यामध्ये? जे तुम्ही कष्टाने कमवले, मेहनत करून कमवले, इमानदारीने कमवले, त्यामध्ये कलियुगाचा निवास नसतो. जे कष्टाने कमवलं त्यामध्ये लक्ष्मीचा निवास असतो. पण जे तुम्ही दुसऱ्याला धोका देऊन किंवा चोरी करून, कोणाचा विश्वासघात करून वाईट मार्गाने मिळवलंय ना, त्या धनामध्ये, त्या सोन्यामध्ये कलियुगाचा निवास असतो. आणि राजा परीक्षित यांनी डोक्यावर जो मुकुट घातलाय तो त्यांचा स्वतःचा मुकुट नव्हता, तो राजा जरासंधाचा मुकुट होता. आणि नेमकं त्या दिवशी राजा परीक्षित यांनी संपूर्ण महाल बघत असताना त्यांना महालात एक संदूक सापडला होता नवीनच, आणि तो संदूक पांडवांनी मुद्दाम लपून ठेवला होता. ज्यावेळेस पांडवांनी पाच पांडवापैकी जे भीमभैया आहेत त्यांनी जरासंधाला कुस्तीमध्ये हरून वध करून जरासंधाचा पराभव, जरासंध याच्यावर विजय मिळवला याचं प्रतीक म्हणून तो मुकुट आणलेला होता सोबत. पण तो मुकुट कोणी वापरू नये यासाठी मुद्दाम लपून ठेवला होता. पण नेमकं त्याच दिवशी महाराज परीक्षित यांच्या हाती तो मुकुट लागलेला आहे. त्या संदुकामध्ये तो मुकुट सापडला आणि महाराज परीक्षित यांनी त्या दिवशी डोक्यावर तोच मुकुट घातलेला होता. आणि जरासंध एक पापी राजा आहे, अधर्माने वागणारा, आणि त्याचा तो मुकुट होता, त्यामुळे कलियुग अगदी सहजपणे त्या मुकुटामध्ये प्रवेश करू शकला.
यासाठी कधीही आयुष्यामध्ये दुसऱ्याच्या वस्तू वापरायच्याच नाहीत. आपल्या स्वतःच्या वस्तू वापरा. कुठलीही असो वस्तू, कपडे असो, चप्पल असो, दागिने असो, आपण स्वतःचे वापरा जसे आहेत आपल्याकडे तसे. पण दुसऱ्याचे कितीही भारी असले तरीही वापरायचे नाहीत. दुसऱ्याचे कपडेही वापरायचे नाहीत. खास करून महिला मंडळ, त्यांची एक सवय असते, नवीन साडी आणली की कोणाला तरी बहिणीला किंवा जाऊबाई असेल, ननंदबाई असेल, शेजारी नसेल, त्यांना साडी देतात. कशाला? घडी मोडण्यासाठी. कारण ते पूर्वीच्या काळामध्ये ना जास्त कपडे मिळत नव्हते घालायला. चार चार भावामध्ये एकच शर्ट असायचं पूर्वी, म्हणजे परिस्थिती फार खराब होती. पूर्वी वर्षातून एखादाच वेळ कपडे नवीन घालायला मिळायचे, वर्षातून एकदा किंवा दोनदा नवीन कपडे घ्यायला मिळायचे. म्हणून त्यावेळी अशी प्रथा पडलेली आहे की नवीन साडी आणली की शेजारणीला, कोणाला तरी आपल्या जवळच्या बाईला घडी मोडायला द्यायची, म्हणजे या निमित्ताने नवा कपडा घालायला मिळेल. पण आता कपड्यांना कोणाला कमी नाही. आता रोज जरी नवीन कपडे घातले तरी प्रत्येक बाईला जर प्रत्येक बायांचं कपाट चेक केलं तर एकेका बाईकडे पन्नास साड्या भेटतील. भेटतात का नाही? हलक्या भारी किती, पन्नास तरी साड्या एकेका बाईला आहेत. त्यामुळं आता दुसऱ्यांचे कपडे वापरायची गरज नाही, वापरूच नाही. कारण कपड्यांच्या मार्फत दुसऱ्याचे दुर्गुण सुद्धा आपल्या अंगामध्ये येऊ शकतात. पण दुसऱ्याचे कपडे वापरायचे नाहीत, दुसऱ्याची चप्पल वापरायची नाही. आपण एखाद्याची चप्पल वापरली तर तो माणूस जिकडे जातो आपले पाय देखील आपल्याला तिकडेच घेऊन जातात. म्हणून चप्पल सुद्धा घालायची नाही, कारण त्याचे दुर्गुण आपल्याही पायात येतात. म्हणून दुसऱ्याचे दागिने घालायचे नाहीत. आपल्याकडं नसले तर बिना दागिन्याचं राहा महिला मंडळ, पण दुसऱ्याचे नाही. खास करून महिला, तुम्ही जर माहेरला निघालात की तुम्ही दुसऱ्याचे दागिने मागून घालता, ही सवय बंद करायची. यात काही मोठेपणा नसतो की अंगावर दागिनेच असले पाहिजेत, पण दुसऱ्याचं सोनंही वापरायचं नाही, दुसऱ्याची कुठलीही वस्तू वापरायची नाही. कारण महाराज परीक्षित यांनी त्या दिवशी दुसऱ्याचा मुकुट घातल्यामुळे कलियुगाने त्यांच्या बुद्धीवर ताबा मिळवला. यासाठी राजा परीक्षित यांना असा हा भयंकर शाप मिळालेला आहे. जसं त्यांना समजलं तसं त्यांनी तुरंत घराचा त्याग केला, संसाराचा त्याग केला, सर्व प्रपंच, धन संपदा, राज्य सगळं त्याग करून त्यांनी गंगेच्या काठावर आलेले आहेत. आणि गंगेच्या काठावर अनेक साधक आणि ऋषीमुनी तपश्चर्या करत आहेत. गंगेच्या काठावर संतांना शरण आले आहेत. जीवनामध्ये जेव्हाही कुठेही मार्ग दिसत नसेल ना, तेव्हा साधू संतांना शरण जावं. कारण संतांच्या शरणागतीमध्ये आपल्याला कितीही मोठी समस्या असेल तरी त्यामध्ये समाधान आपल्याला मिळत असतं. म्हणून संतांची संगती करावी, संतांना शरण जावं. एक सुंदर संत संगतीवर भजन आहे.